Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास आषाढ महिन्यानिमित्तच असणार आहे, कारण आता आषाढ महिना संपत आलेला आहे. येत्या 24 जुलै 2025 रोजी आषाढी अमावस्या आहे आणि आषाढ महिना त्या दिवशी संपणार आहे. तर आता आषाढ महिन्याचं जे काही महत्व आहे ते खऱ्या अर्थाने कुलदेवीशी संबंधित आहे. ह्या आषाढ महिन्यामध्ये आपण कुलदेवीची आराधना करत असतो. कुलदेवीच्या नावाने नैवेद्य पाणी करणे, देवीची ओटी भरणे किंवा साती आसरा असतात त्यांचं नैवेद्य पाणी करणे, या ज्या काही गोष्टी आहेत त्या आषाढ महिन्यामध्ये आवर्जून केल्या जातात. तुमच्याकडे जर अजूनही केल्या नसतील तर अजूनही आपल्याकडे 8 दिवस शिल्लक आहे. ह्या 8 दिवसांमध्ये तुम्ही नक्कीच ते करू शकतात. बऱ्याचदा असं होतं की आपले जे काही देव आहे ते गावाकडे असतात आणि आपण नोकरीनिमित्त शहराकडे आलेलो असतो. मग असा प्रश्न पडतो की तिकडेही नैवेद्य पाणी केलं मग आम्ही केलं तर चालेल का? तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही डबल नैवेद्य पाणी करायला हरकत नाही, नक्कीच तुम्ही ते करू शकतात. पण जर तुमच्या घरात देवाचे टाक नसतील तर मग तो नैवेद्य तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ठेवू शकतात किंवा एखाद्या सवाष्णीला घरी बोलवून तिला जरी तुम्ही जेवायला दिलं तरीही चालणार आहे. आता बघा, आषाढ महिन्यामध्ये देवीची ओटी ही भरलीच जाते आणि ही ओटी भरत असताना आपण त्या ओटीमध्ये काय काय ठेवायचं आहे, कुठल्या चुका करायच्या नाही हे संपूर्णरित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला अर्धवट माहिती मिळणार नाही. या व्यतिरिक्त व्हिडिओ ऐकल्यानंतरही जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आषाढ महिन्याला कुलदेवीची सेवा करण्यासाठी विशेष असं महत्व आहे. आता आषाढ महिन्यामध्ये खास करून मंगळवारचे उपवास केले जातात, शुक्रवारचेही केले जातात, पण काहींचे दर महिन्याचे किंवा कायमचे जे उपवास असतात ते तुम्ही तसेच कंटिन्यू करू शकतात, वेगळे करण्याची गरज नाही. पण ज्यांना फक्त इच्छा आहे की आषाढ महिन्यात मला 4 मंगळवार करायचे किंवा 4 शुक्रवार करायचे, तर तशा पद्धतीने तुम्ही केलेलं असेल. या व्यतिरिक्त उपवास नाही करणं शक्य झालं तर हरकत नाही, पण सेवा तर आपल्याला करायचीच आहे. तर आषाढ महिन्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील केले जातात. तुम्ही जर अजूनही केले नसतील तर अजून 8 दिवस आपल्या हातामध्ये आहे, तुम्ही मंगळवारच्या शुक्रवारच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा एखादा पाठ नक्कीच करू शकतात. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे काय, तर देवीची ओटी भरणं. आपण म्हणत असतो की वर्षाकाठी एकदा तरी आपण आपल्या देवीची ओटी भरावी. तर तुम्हाला जर ओटी भरायची इच्छा असेल तर तुम्ही आषाढ महिन्यात नक्कीच भरू शकतात. या व्यतिरिक्त श्रावणामध्ये देखील देवीची ओटी भरली जाते, नवरात्रीमध्ये ओटी भरली जाते, चैत्र नवरात्र आहे, अशा विविध तिथींना देवीची ओटी भरली जाते. तेव्हा तुम्ही भरली असेल तर हरकत नाही, किंवा नसेल भरली तर तुम्ही आषाढ महिन्यात तर आवर्जून ओटी भरा. आता ओटी भरत असताना ओटीमध्ये प्रामुख्याने कुठल्या गोष्टी असाव्या, तर बघा, सगळ्यात अगोदर तर आपल्याकडे साडी असायला हवी. आता साडी घेताना आपल्याला सहावारी न घेता नऊवारी साडी घ्यायची आहे हे लक्षात घ्या. नऊवारी साडी घ्यायची आहे. जर तुम्ही ऑलरेडी सहावारी साडी आणून ठेवलेली असेल तर ती ओटी तुम्ही भरा, पण जर घेतलीच नसेल आणि घेण्याचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्ही नऊवारी घेऊ शकतात. या व्यतिरिक्त रंग कुठला निवडावा तर बघा, देवीला शक्यतो हिरवा, लाल, पिवळा, केशरी, नारंगी अशा प्रकारचा रंग चढवला जातो किंवा अशा अशा प्रकारच्या साड्यांचे रंग आपण निवडत असतो. तर यापैकी तुम्ही कुठलाही निवडू शकतात. त्यानंतर आपल्याला साडीमध्ये जरी पीस मिळालेला असला तरीही एक वेगळा पीस आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी साडीमध्ये पीस आहे मग वेगळा पीस कशाला असं म्हणतात आणि मग पीस ठेवत नाही, तर ही खूप मोठी चूक होत असते. आपल्याला वेगळा पीस हा द्यायचाच आहे. त्यानंतर बांगड्या, बांगड्या घेताना आपल्याला हिरवा किंवा लाल रंग निवडायचा आहे. त्यातली त्यात आपण जसं एका हातात 6 आणि एका हातात 7 बांगड्या भरतो, म्हणजे एक जास्तीची भरतो, तशाच पद्धतीने देवीला देखील आपल्याला एक जास्तीची बांगडी ठेवायची आहे. जसं की तुम्ही जर 6 बांगड्या घेतल्या, एका हातात 3 आणि एका हातात 3, तर त्यामध्ये तुम्हाला एक एक्स्ट्रा बांगडी ठेवायची आहे, म्हणजे 7 बांगड्या ठेवायच्या आहे. किंवा मग तुम्ही 12 घेणार असाल तर एका हातात 6 आणि दुसऱ्या हातात 7, म्हणजे अशा 13 बांगड्या तुम्हाला घ्याव्या लागणार आहे, हे लक्षात घ्या. बांगड्या घेताना छोटी साईज घेऊ नका. बऱ्याच ठिकाणी लहान मुलींच्या मापाची साईज देवीच्या ओटीमध्ये ठेवली जाते, पण हे चुकीचं आहे. त्यामुळे आपली जी साईज आहे त्याच साईजच्या बांगड्या तुम्हाला ठेवायच्या आहे. या व्यतिरिक्त शृंगाराचं जे काही साहित्य, 16 शृंगार आपण म्हणतो ना, त्यातलं जे जे तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही घेऊ शकता. जसं की पावडर आहे, टिकल्याचं पॉकेट आहे, हळदी कुंकूचा करंडा आहे, त्यामध्ये हळदी कुंकू भरायचा आहे. या व्यतिरिक्त जोडवी आहे, काजळ आहे, लिपस्टिक आहे. या ज्या काही गोष्टी जे जे तुम्हाला मिळणार आहे ते ते तुम्ही नक्कीच घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. आता हे सगळं झालं ओटीचं सामान. आता ह्या ओटीमध्ये आपल्याला एक नारळ देखील ठेवायचा आहे. नारळ, श्रीफळ, श्रीफळाने ओटी भरायला विशेष असं महत्त्व आहे. बऱ्याच ठिकाणी खोबऱ्याची वाटी जी असते ती देखील ठेवली जाते, तर चालतं, हरकत नाही, पण तुम्ही नारळ ठेवलं तर अतिउत्तम. या व्यतिरिक्त नारळ ठेवल्यानंतर आपल्याला त्यावर दक्षिणा देखील ठेवायची आहे. 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, जशी तुमची आर्थिक परिस्थिती असेल तशा पद्धतीने तुम्ही त्यावर दक्षिणा देखील ठेवायची आहे. हे सगळं साहित्य झालं आपलं ओटीचं. आता ह्या सगळ्या साहित्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तांबूल. तांबूल म्हटलं तर देवीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही कुठल्याही देवीच्या स्थानी जा, त्या ठिकाणी तुम्हाला प्रसाद म्हणून तांबूल हा आवर्जून दिला जातो. त्यामुळे ह्या तांबूलाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला तांबूल ओटीमध्ये ठेवायचाच आहे, हे आपल्याला विसरायचं नाही, हे लक्षात घ्या. हे सगळं साहित्य तुम्हाला आता ओटीसाठी काय काय लागणार तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ओटी कधी भरायची, तर ओटी भरताना तुम्ही शुक्रवारचा किंवा मंगळवारचा दिवस निवडा किंवा या व्यतिरिक्त आषाढ महिन्यातला कुठलाही दिवस ओटी भरण्यासाठी उत्तमच मानला गेलेला आहे, हेही तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता ओटी कशी भरायची बघा. जर तुम्ही घरीच ओटी भरणार असाल किंवा मंदिरात जाऊन ओटी भरणार असाल तर दोघांसाठी पद्धती सारखीच असणार आहे. सगळ्यात अगोदर एका ताटामध्ये सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. पहिले साडी ठेवायची, त्यावर ब्लाऊज पीस ठेवायचा, नारळ ठेवायचं, मग जे उरलेलं साहित्य आहे ते ठेवायचं, दक्षिणा ठेवायची आणि जे आपण तांबूल घेतलेलं आहे तेही ठेवायचं. आता हे जे ताट आहे ते ताट आपल्या छातीपर्यंत आणायचं आहे. छातीपर्यंत आणताना देवी मातेचा मंत्र आपल्याला म्हणत राहायचा आहे. आता हे सगळं करण्याच्या अगोदर महिलेने आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचं, डोक्यावर पदर घ्यायचा, कमीत कमी खांद्यावर का होईना पदर घ्यायचा आणि मग हे जे काही ताट आपण आणणार आहोत किंवा उचलणार आहोत ते करायचं आहे. आता छातीजवळ आणताना देवीचा मंत्र सतत डोळ्यासमोर आणायचा आहे. तीनदा ते ताट आपल्याला छातीजवळ आणायचं, थोडंसं खाली करायचं, परत छातीजवळ आणायचं, असं तीनदा करायचं. देवी मातेचं नामस्मरण करायचं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला देवी मातेला प्रार्थना देखील करायची आहे, जी काही अडचण आहे ती देखील सांगायची आहे आणि देवी मातेला सांगायचं आहे की फुल फुलाची पाकळी म्हणून तुझ्यासाठी मी ही सेवा केलेली आहे आणि तू माझ्याकडून ती करून घेतलेली आहे, तरीही तू याचा स्वीकार कर आणि माझ्या कुटुंबाचं संरक्षण कर, सांभाळ कर, अडचणीतून आम्हाला मार्ग दाखव आणि तुझा आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावर राहू दे, असं प्रार्थना तुमच्या पद्धतीने तुम्ही करायची आहे. आणि त्यानंतर मातेचा किंवा आपल्या देवी मातेचा जय जयकार करायचा आहे. जय जयकार अशा पद्धतीने करायचा. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ऐसाहेब बोलंबा माता की जय, असं तुम्हाला तीनदा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ही जी देवीची ओटी आहे ती देवीसमोर अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने ओटी भरण्याची आपली संपूर्ण पद्धत पूर्ण होत असते. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, तरीही शंका वाटेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता. आता ह्या ओटीचं काय करायचं, तर बघा, आता ही ओटी जर तुम्ही घरी भरलेली असेल तर ही ओटी एकतर तुम्ही एखाद्या मंदिरात नेऊन ठेवू शकता, एखाद्या सवाष्णाला तुम्ही ती तसल्या तशी दुसऱ्या दिवशी देऊ शकता किंवा तुम्हाला स्वतःला जर ते वापरायची इच्छा असेल तर तुम्ही ते वापरू शकता. तुम्ही अशा पद्धतीने जरी केलं तरीही चालणार आहे. किंवा या व्यतिरिक्त जर तुमचं अगदीच 15 दिवसामध्ये, महिनाभरामध्ये जर तुमच्या देवीच्या मूळस्थानी जाण्याचं काही प्लॅनिंग असेल तर तुम्ही ती ओटी तशीच ठेवू शकतात आणि त्या ठिकाणी जाऊन ती अर्पण करू शकतात. आता तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे सोपं वाटणार आहे ते तुम्ही करू शकतात. पण घरी भरण्याऐवजी जर तुम्ही मंदिरात ही ओटी भरलेली असेल तर ती त्या ठिकाणी तुम्ही अर्पण करून द्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला ओटी कशी भरायची, ओटीचं काय करायचं, ओटीमध्ये कुठल्या गोष्टी ठेवायच्या हे सगळं काही सविस्तररित्या सांगितलेलं आहे. देवीच्या ओटीमध्ये बांगड्या ठेवताना आपल्याला एक चूक करायची नाही, ती अशी म्हणजेच समसंख्येमध्ये बांगड्या घ्यायच्या नाही, ही चूक देखील आपल्याला करायची नाही. तर सविस्तररित्या सगळं काही सांगितलेलं आहे. तर मग तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही माहिती असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.